जय भीम मित्रांनो, आता आपण बॅकची एकदम इफेक्टिव्ह अशी एक्सरसाइज करणार आहोत, जे आजपर्यंत कोणाच सांगितले नसेल. त्यासाठी आपल्याला अशी खुर्ची लागेल. त्या खुर्ची अशी ठेवायची अशा प्रकारे. नंतर नंतर एक डंबल घ्यायचा. खुर्ची अशी व्यवस्थित लावून घ्यायची. असा डंबल घ्यायचा आणि हे पायच्या जवळ असे लांब घ्यायचे थोडे, ह्याच्यावर लोड द्यायचा आणि हे अशी डायरेक्शन तयार करायची. नंतर हा डंबल असा घेऊन हे असं एक, दोन, तीन, चार, सहा, सात, आठ, दहा. हे जे आहे ना, हे डंबल हात इथपर्यंत द्यायचा असा. बॅक साईड पण बघा, समजत नसेल या साईडला कॅमेरा ठेवतो. या हे इथपर्यंतच घ्यायचं. मित्रांनो, ह्याच्या आपल्याला फक्त का नाही तीन तीन सेट करायत, त्याच्यामुळे हे बॅकचे जे फ्लॅग आहे ना, आता त्याला पंखा असते ना आपलं, हे असं असं दिसतंय आपल्याला माटीमागून, ते लवकर बिल्ड होईल. आणि एकदम सावकाश करायचे, ह्याला घाई करायची गरज नसती काही नाही. त्याच्याने पंप एक नंबर येते. चला आता वळूया दुसऱ्या एक्सरसाइज कडे. बॅक वर्कआउट करणार होतो आज. अशी दोन डंबल घ्यायचे, एक, आपली लोअर बॅक जी ना, ट्रेन होते आणि एकदम अट्रॅक्टिव्ह. आता आपण करू अप्पर बॅकची थर्ड एक्सरसाइज. कशा प्रकारे करायची ते सांगतो तुम्हाला. सर्वप्रथम अशी दोन डंबल घ्यायची, असं बेंड व्हायचं, फ्लाय. ह्याच्याने बॅकची मिडल बॅक आणि हे बॅक ह्याच्यावर लोड होते आणि बॅक बनते. आणि हे केलं केलं लगेच आपल्याला करायचं बघायची आपल्याला अशी भिंत बघायची. भिंत बघून दोन हाते करून लगेच ते झालं की हे करायचं म्हणजे ताण ह्याच्यावर पडेल आणि बॅकची एक्सरसाइज आपली तगडा होईल. चला, जय भीम, धन्यवाद.